makar Rashi. मकर राशीच्या व्यक्तींमध्ये चांगली संघटनात्मक क्षमता असते. या व्यक्ती कामात खूप उत्साही आणि समर्पित असतात. या राशीच्या व्यक्ती शिस्तप्रिय, जबाबदार आणि व्यवहारिक स्वभावाच्या असतात. यांच्यामध्ये आश्चर्यकारक तार्किक क्षमता आणि तत्वज्ञानाची जाण अधिक असते. मकर राशीच्या व्यक्ती अत्यंत विश्वासार्ह मित्र असतात. या व्यक्ती इतरांना त्यांच्या अडचणीत पूर्ण सहकार्य करतात. या वर्षाच्या सुरुवातीला चौथ्या स्थानातील गुरु तुम्हाला संपत्ती प्राप्त करण्यास मदत करू शकतो. तसेच वडिलोपार्जित संपत्ती बाबतीतील अडचणी दूर होऊ शकतात. या वर्षाच्या सुरुवातीला बुध आणि शुक्र तुमच्या 11व्या स्थानात स्थित असल्याने चांगले उत्पन्न मिळेल. एप्रिल मे नंतर गुरु ग्रहाच्या प्रभावामुळे पैशाच्या प्रवाहात सातत्य राहील. नवीन मार्गाने उत्पन्न मिळण्याची शक्यता दिसत आहे. यावर्षी 10व्या स्थानात गुरुच्या प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात चांगला नफा मिळेल. एप्रिल मे नंतरचा काळ अधिक अनुकूल आहे. त्यावेळी तुम्ही भागीदारीत नवीन काम सुरू केल्यास तुम्हाला त्यामध्ये चांगला नफा मिळू शकेल. राहू आणि केतू हे देखील तुम्हाला चांगली साथ देतील. राहू तुमचा आत्मविश्वास वाढवेल तर केतू तुम्हाला रिस्क घेण्यास सक्षम बनवेल. यावर्षी तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात महत्वाकांक्षा यशस्वीपणे पूर्ण कराल. परदेशात नोकरी करू इच्छिणाऱ्या व्यक्तींचे स्वप्न मे नंतर पूर्ण होऊ शकते. राशीचा स्वामी शनी दुसऱ्या घरात असेल, त्यामुळे तुमचे फारसे नुकसान होणार नाही. विद्यार्थ्यांसाठी वर्षाची सुरुवात सामान्य राहील. मन लावून मेहनतीने अभ्यास केल्यास नक्की यश मिळेल. एप्रिल नंतरचा काळ स्पर्धा परीक्षांसाठी अनुकूल असेल. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष सामान्य राहील. दुसऱ्या स्थानातील शनी तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. एप्रिल नंतर काळ अनुकूल होत आहे. राशीवर गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या समाधानी राहाल. संपूर्ण वर्षभर आपल्या खाण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवून आणि नियमित व्यायाम केल्यास शारीरिकदृष्ट्या आपण मजबूत राहू शकाल. कौटुंबिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून हे वर्ष शुभ राहील. वर्षाच्या सुरुवातीला चौथ्या स्थानात गुरुच्या प्रभावामुळे तुमचे घरगुती वातावरण अनुकूल राहील. तिसऱ्या स्थानातील राहूमुळे तुमची कार्य क्षमता विकसित होईल. मुलांच्या बाबतीत वर्षाची सुरुवात सामान्य असेल. एप्रिलपासून गुरु पाचव्या स्थानात प्रवेश करेल. त्यानंतर वेळ अनुकूल होईल. नवविवाहितांना अपत्य प्राप्तीचे योग येतील. विवाह इच्छुकांनी जास्तीच्या अपेक्षा बाजूला ठेवल्यास विवाह जुळतील.